महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे आपण पाहता महाराष्ट्र लाईव्ह न्यूज बाकी जनसामान्याचे महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम यांच्या प्रचार रथाचे आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते थाटात उद्घाटन हिंगोली लोकसभेचे महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांच्या प्रचार रथाचे उद्घाटन आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते थाटात संपन्न झाले शालू गेली शांता गेली आता कुणाचे नाव आला बाबूराव आता आला बाबूराव हे गाणे वाजवत बाबुराव कदम कोबळीकर यांच्या प्रचाराला दमदार सुरुवात झाली आहे यावेळी महायुतीचे लोकसभा उमेदवार बाबुराव कदम यांच्यासह शिवसेना पदाधिकारी शिवसैनिक आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते तेव्हा आपण काम करतो म्हणून आपल्याला सगळ्या जणांना विनंती करायची की बाबुराव सारखा भतपुरु माणूस चांगला माणूस आपल्या सर्वसामान्य माणसामध्ये मिसळणारा माणूस या बाबुरावजी कदम यांना उमेदवारी आपण दिलेली म्हणून पुन्हा एकदा आपल्याला सांगत कुणाला गाडी भेटेल कुणाला मान भेटेल या ठिकाणी आज संपूर्ण हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रचाराचं नारळ फुटले आहे आणि आम्हीच नाही ज्या गल्लीमध्ये आम्ही जातोय त्या गल्लीमध्ये आमचे सर्वसामान्य शिवसैनिक महायुतीचे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य व्यापारी घरामधून गा, गाणं लावायचे शांता गेली शालू गेली आता कुणाचं नाव आला, आला बाबूराव आता आला, आला, आला बाबूराव गल्ली बोळ्यामध्ये तांड्या वाड्यामध्ये तुम्हाला सांगतो एकच नारा चालू आहे बाबूराव कदम बाबूराव कदम बाबूराव कदम गाण्याच्या माध्यमातून तुम्ही सांगितले आता दिल्लीमध्ये बाबूरावला कसं पाठवणार दिल्लीमध्ये येणाऱ्या सव्वीस तारखेला आमच्या बाबुरावजी कदम यांना प्रचंड बहुमताने विजय करणार आणि आमच्या हिंगोली लोकसभेचा बाबूराव हा मोदीला मतदान करण्यासाठी आम्ही दिल्लीला प्रश्न साहेब आता तुम्ही उमेदवाराचा फोटो प्रत्येक घरामध्ये पोहोचवणार आहेत कसं नियोजन हो असेल काय रणरीती आहे अहो नियोजन चालू झाले घराघरामध्ये आमचे बाबूरावजी पोहोचलेत आणि ज्या गल्लीमध्ये आम्ही जातोय त्या गल्लीमध्ये फक्त एकच नारा आहे आला बाबूराव हर ठिकाणी लहान लहान लेकरं सुद्धा म्हणतायत की बाबूराव सारखा माणूस नाही अतिशय गरीब माणूस तळागळातला माणूस गोर गरीबांचा नेता जर कोणी असेल तर तो, तो आमचा बाबूराव कदम आहे वंचित ठाकरे गट आणि तुम्ही अशी लढत आहे कसं असेल अहो आमची लढत खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो वंचित सोबतच आहे माग तुम्हाला मी म्हणलं नव्हतं का या महाराष्ट्रामध्ये तिकडे जर कोणता पक्ष मोठा असेल इकडे तुम्हाला सांगतो शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुती ही मोठा पक्ष आणि तिकडच्या गटामध्ये आघाडीमध्ये सर्वात मोठा जर कोणता पक्ष आहे तर मला वाटतं तू वंचित आहे आणि वंचितच त्यांच्या सोबत राहिलं नाही त्याच्यामुळे त्याच वॉरंट सबस्क्राईब नेस द